स्त्री हट्ट, राजहट्ट आणि बालहट्ट हे तीनही हट्ट ज्यांच्या नशिबी आलेत त्यांना पुढे काय काय भोगावं लागले हे आपण मागे जेव्हा लहानपणी जातक कथा वगैरे वाचायचो चांदोबा चंपकमधल्या, त्यातून वाचलेलं आहे, वेदपुराणात लिहिलेलं आहे. अशा कित्येक कथा आहेत ज्यातून ही मिथकं मांडली गेलेली आहेत. तर ह्या स्त्रीहट्टापायी, राजहट्टापायी, बालहट्टापायी काय काय घडतं त्याचं एक जिवंत उदाहरण मुंबई शहरात घडलेलं आहे. आता मुंबई शहर असो की महाराष्ट्र असो, अनेक अशा घटना घडल्यात, अनेक असे प्रसंग घडलेत ज्यामागे एक स्त्री हट्ट होता बंगल्यावरच्या स्त्रीचा. आणि आता मी जी तुम्हाला कथा सांगतोय ती ही बंगल्यावरच्या बालहट्टाची कथा आहे. आणि त्या बालहट्टापायी ज्यांना नाहक त्रास होतोय, ज्यांना नको तो भुर्दंड सोसावा लागतोय, ते तुम्ही आम्ही मुंबईकर आहोत. आता कसला भुर्दंड आणि हा बालहट्ट काय होता तर थोडंसं मागं जावं लागेल. दोन हजार सतरा साली मुंबई महानगरपालिकेवर एका राजघराण्याचा असा ताबा होता आणि तो गेले कित्येक दशकं तो ताबा आहे महानगरपालिकेवर. आणि मग हे राजघराणं आपली तळघरं भरण्यासाठी जी काही फावडी मारतात इकडे तिकडे, त्यातलाच एक उपद्व्याप म्हणून राणीचा बाग, जो तुमच्या आमच्यासारख्या मध्यमवर्गीय माणसांसाठी फार जवळचा असा वाटतो आपल्याला. म्हणजे माझी पिढी म्हणा, मी आता पन्नाशीत आहे, तर माझ्या लेकीनं जेव्हा ती दुसरी तिसरीत होती तेव्हाही तिने हट्ट केला होता की बाबा आपल्याला राणीच्या बागेत जायचं आहे. काय तर राणीच्या बागेत वाघ पाहायचा आहे. तर म्हटलं राणीच्या बागेतला वाघ बघण्यापेक्षा राणीच्या बागेत जाण्यापूर्वी भायखळा स्टेशनच्या बाहेर उतरलो की एका भिंतीवरती शिवसेनेचा वाघ मात्र तिथे दिसतो. तो वाघ बघितल्यानंतर कदाचित तिथला आतमधला वाघ बघण्याची जी काही इच्छा असेल ती मरून जाईल माणसाची. कारण त्या राणीच्या बागेत नंतर वाघ, सिंह वगैरे जे काही प्राणी ज्यांच्याबद्दल आकर्षण असतं बालमनाला ते उरलेच नाहीत. दोन हजार सतरा साली इथं पेंग्विन आणले गेले, तेही बालहट्टापायी. हा बालहट्ट होता मुंबई महानगरपालिकेवर सत्ता असणाऱ्या आणि दोन हजार सतरा साली महाराष्ट्रात ज्यांची सत्ता होती, शिवसेना भाजपा युतीचं सरकार होतं, त्या सत्तेमधले एक भागीदार होते. त्या भागीदार पक्षाच्या राजपुत्राचा हट्ट होता. मग तो त्यात मग तो राजहट्टही आला, बालहट्टही आला, कदाचित मागून स्त्रीहट्टही असेल. आणि हे पेंग्विन, आता पेंग्विन कुठे असतात? थंड प्रदेशात. तिथून ते म्हणजे जिथे मायनस मायनस काहीतरी तापमान असतं तिथून हे पेंग्विन आणले गेले.
मुंबईसारख्या उष्ण दमट वातावरणात ते पेंग्विन टिकणार होते का? तर त्यांना टिकवण्यासाठी मग तसं वातावरण निर्माण केलं गेलं. यासाठी जो काही बक्कळ खर्च केला गेला त्याच्यामध्ये अनेकांचे कट होते, अनेकांचे खिसे भरले गेले, अनेकांची तळघरं देखील भरली गेली. आणि निव्वळ याच उपद्व्यापापायी या पेंग्विनना पोसण्याचा जो खर्च सुरू झाला तेव्हापासून ते आत्तापर्यंत तो दरमहा जवळपास लाखोंमध्ये होता आणि वर्षाकाठी तो जवळपास पाच ते सव्वा पाच करोड रुपयांपर्यंत जाऊन पोहोचला. आता जर आपण मागच्या या पाच वर्षांचा आलेख पाहिला तर हा खर्चाचा जो आकडा आहे तो पंचवीस कोटी रुपयांपर्यंत जाऊन पोहोचला आहे. म्हणजे तब्बल एका वर्षाला पाच सव्वा पाच कोटी जे मी म्हणालो त्यानुसार पाच वर्षांमध्ये पंचवीस सव्वीस कोटीपर्यंत हा सगळा आकडा जाऊन पोहोचला आहे. हे सगळं कशासाठी होतं? कारण काय आहे की पेंग्विन मुळातच वातावरण त्यांना मानवणारं नाही मुंबईतलं. मग ती वातावरण निर्मिती करा, त्यांना तिकडच्या त्या थंडगार प्रदेशासारखं इथं तापमान निर्मित करण्यासाठी काहीतरी यंत्रणा लावा, त्याला येणारा खर्च. मग ते खातात, त्यांचं जे खाद्य असतं तेही वेगळं असतं, मग त्यासाठी वेगळा खर्च. असे सगळे खर्च केल्यानंतर पेंग्विनचं जे आकर्षण आहे, जे जनसामान्यांमधलं मध्यमवर्गीय आणि सामान्य कनिष्ठ मध्यमवर्गीय कुटुंबातल्या ज्या मुलामुलींना, लहानग्यांना, अगदी थोरा मोठ्यांनाही, आता वाघ सिंह बघून बरेच झाले, पेंग्विन बघू चला असं म्हणत बऱ्याच पिकनिकनंतर राणीच्या बागेकडे वळल्या. पण राणीच्या बागेची जी प्रवेश फी आहे ती दर माणशी जर आपण मोजली तर भलेही शनिवार रविवार तुडुंब गर्दी राणीच्या बागेच्या बाहेर रांगा लागलेल्या असतील, चांगला महसूल गोळा होत असेल, तरी तो हा खर्च भरून काढण्या इतपत नव्हता. आणि हे आता एका माहितीच्या अधिकार कार्यकर्त्याने टाकलेल्या अर्जावर दिलेलं उत्तर जे आहे प्रशासनाकडून त्यात हे उघड झालेलं आहे. आले ते दोन हजार सतरा साली, तेव्हा सात की आठ पेंग्विन होते, त्यातलं एक मरता मरता वाचलं की मेलं असं काहीतरी बातमी आली होती. मग असं झालं की ही नर मादी जोडी असल्यामुळं पुढे यांची प्रजननाचा जो काळ असतो तशी यांची संख्या वाढत गेली. आता ते एकवीस झालेत. म्हणजे सात पेंग्विनला पोसण्यासाठी जो खर्च लागत होता तो आता कितीने वाढला त्याची आकडेवारी करा, माझं गणित थोडंसं कच्चं आहे. ज्या पद्धतीनं हा खर्च वाढत गेलाय आणि जो आता आपल्या समोर आलाय, मध्यंतरी एक टूम निघाली होती की हे जे पेंग्विन आमच्याकडे जास्त झालेत प्रमाणापेक्षा, तर ते पेंग्विन महाराष्ट्राबाहेरच्या दुसऱ्या राज्यातल्या अशा प्राणी संग्रहालयांना विकत देणं, म्हणजे तुम्ही आता पेंग्विन ठेवा म्हणजे तुमच्याकडे पेंग्विन म्हणून आकर्षण निर्माण होईल आणि तुमच्याकडे प्रेक्षक येतील. पण ते सगळे चाणाक्ष हुशार निघाले, जे प्राणी संग्रहालय सांभाळतात ते प्रशासन, त्यांनी यांना नको रे बाबा, तुमचा पेंग्विन तुमच्याकडेच भरा असं म्हणत त्यांना नकार दिला. का तर त्यांना कल्पना आहे, एक जोडी पेंग्विन घेणं म्हणजे भिकेला लागण्याचे डोहाळे आहेत थोडक्यात. कारण तुमचं जे काही महसुली उत्पादन आहे त्यातला केवढा मोठा भाग ह्या पेंग्विनना पोसण्यात जातोय. आणि पेंग्विन काय दर दररोज सोन्याचं अंड वगैरे देत नाहीत ना, भले ते प्रजननक्षम प्रजाती असली तरी अंडी वगैरे घालत नाहीत ते, आणि ते सोन्याचे तर अजिबात नाहीत. आणि जे बघायला येतात लोक ते काय वीकडेजमध्ये येत नाहीत, आले तर शनिवार रविवार येतात. मग या सगळ्यांचा मिळून जो काय महसूल निर्माण होतो, जो जमा होतो, त्याची संख्या, त्याचा आकडा आणि यांच्यावर केला जाणारा जो खर्च आहे त्याचा आकडा, याचा कुठेच ताळमेळ बसत नाही. हा सगळा आतबट्ट्यातला आणि तोट्यातला व्यवहार. त्यामुळे कुणी या वाढलेल्या पेंग्विन संख्येला कमी करण्यात रस दाखवला नाही. आजवर वीर माता जिजाबाई उद्यान जे आहे आपलं प्राणी संग्रहालय, त्याच्या प्रशासनानं अनेक राज्यांमधल्या तिथल्या तिथल्या प्राणी संग्रहालयांच्या प्रशासनाशी पत्रव्यवहार करून विनंती केली आहे की घ्या हो पेंग्विन, पण कोणी घेत नाही. ही अशी अवस्था आहे. आणि हा एक नमुना आहे. मुंबई महानगरपालिकेत वर्षानुवर्ष टिकून राहणं, तिथलं प्रशासन चालवणं, सगळ्या बाबू लोकांना आपल्या सोबत ठेवणं, पालिकेच्या अधिकाऱ्यांना, आणि त्यांच्या करवी वेगवेगळ्या अशा टूम काढून ज्या पद्धतीनं आपली घरं कशी भरता येईल याकडे लक्ष असणारे काही लोक जे आहेत, जे आजवर मुंबई मुंबई करत होते, आता ह्या मुंबईची कशी यांनी तुंबई करून ठेवलेली आहे यापूर्वी ते आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर मुंबईची चाळणही झालेली आहे. म्हणजे मुंबईच्या कोशागाराला अक्षरशः भोकं पडली आहेत. तिथून कसा पैसा बाहेर जातोय, कुठे जातोय ते सांगायला नको तुम्हाला. मिठी नदीच्या गाळात जो बुडालेला आहे त्याला मिठी मारायला लोक जातात. कोण यांचे मित्र, कुणाबरोबर यांची नाईट लाईफ फुललेली असते आणि ह्यांचे छंद शौक त्यालाही काही सीमा नाही आहे. पेंग्विन हा काही प्राणी आहे का की ज्याला असं प्राणी संग्रहालयात ठेवल्यानंतर काहीतरी असं भव्य दिव्य केलं असं वाटावं? अहो, चांगले चांगल्या जातीचे वाघ सिंह आणा. तुम्ही जे आला रे आला कोण आला, कुठला तरी वाघ आला गल्लीतला, तसा कुठला तरी वाघ दाखवा लोकांना. आज वाघ नाही आहेत, वाघांची संख्या कमी झाली आहे प्राणी संग्रहालयातल्या, सिंहांची संख्या कमी झाली आहे. म्हणजे इक्का दुक्का आहे ते हिंडताना दिसतात आणि त्यांच्याकडे आमच्या पोराबाळांनी बघून म्हणायचं की हा, this is a lion, this is a tiger. इंग्रजी बोललो ना, बॉम्बे स्कॉटिशचा हा परिणाम आहे. त्या भागातून जी हवा येते ती लागली की आपोआप माणूस इंग्लिश बोलतो. तर मित्रो, एकंदरच मुंबई महानगरपालिकेच्या या सगळ्या परिक्षेत्रात राहणारे जे नागरिक आहेत, जे करदाते नागरिक आहेत, मुंबईकर आहेत, त्यांनी इतकी वर्ष भरलेला जो इमाने इतबारे कर आहे ना, तो ज्या तिजोरीत जमा झाला आहे त्या तिजोरीची चाळण करून तिथून कशा पद्धतीने पैसा बाहेर काढला जात होता त्यातलं एक छोटंसं उदाहरण हे पेंग्विनचं आहे. आता पेंग्विन कुणाला म्हणतात हे विचारू नका, राजकीय भाषेत म्हणतोय मी. पेंग्विन सध्या खुश आहे कालपासून, एस आय टीनं क्लीन चिट दिली म्हणे. त्याच्या मागे एक भलतं बोललं मोठं राजकारण आहे, त्यावरही आपण बोलणार आहोत. पण सध्या मुंबई महानगरपालिकेला लुबाडणाऱ्या या पेंग्विनची कथा ही मी तुम्हाला थोडक्यात सांगितली आहे. पंचवीस कोटी रुपये छोटी रक्कम नाही आहे मुंबई महा महापालिकेच्या तिजोरीतून जाणं. विचार करा, असे अनेक घोटाळे आहेत मुंबई महानगरपालिकेशी निगडीत. एक एक करत सगळ्यांवर आपण बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा तुमचं आवडतं मराठी यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.